N H seven T V News.
महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्हा हा अतिदुर्गम व आदिवासी बहुल जिल्हा आहे. होळी या सणाची तयारी येथे सर्वत्र मोठ्या जय्यत तयारीनं केली जाते. निसर्गाच्या दानत वृत्तीचा सन्मान येथे नित्यनेमानं केला जातो. निसर्ग येथे आकर्षक पळस फुलांना बहरून ठेवतो. गावागावात मोठमोठे ढोल किंवा डफडे वाजवतात. किशोर वयातील मुले मुली शेणाच्या चकल्या करतात. मोठ्या मनाच्या मोठ्या व्यक्तींनी बतासा, साखर गाठी लहान मुलांना आणि शेजारच्यांना देऊन होळी साजरी करतात. हा सण साजरा करताना अशाच आमच्या शाळेतील वर्ग सहावीचा विद्यार्थी वेदांत आपल्या सहकाऱ्यांना सोबतीला घेऊन चक्क घानमाकड बनवला आणि सर्व विद्यार्थ्यांसोबत खेळतो व इतरांना खेळायचे महत्त्व समजावून सांगतोय. हा घानमाकड पळसाच्या वृक्षापासून किंवा बाभळाच्या वृक्षांपासून धनुष्याच्या आकाराचा बनवत असतात. त्याला पळस फुलाची माळ घालतात. गोल गोल फिरवताना त्यामध्ये कोळसा घालतात, ज्यामुळे किरकिर असा कर्णमधुर आवाज येतो. हा खेळ अमावस्येपासून तर पौर्णिमेपर्यंत पंधरा दिवस बेधुंदपणे मुले मुली खेळतात आणि नंतर त्याला होळीच्या धगधगत्या ज्वाळात टाकला जातो. परंतु गावातील सर्व मुले अतिशय आनंदानं हा खेळ खेळतात. आधुनिक शहरीकरणाच्या काळात मात्र हे परंपरागत खेळ लुप्त होत चालले आहे. तंत्रज्ञानाचा वापर करताना आपण अशा देशी आणि मैदानी खेळ मात्र पूर्णपणे विसरून चाललो आहोत. मानसिक गुणवत्तेसोबत शारीरिक गुणवत्ता ही काळाची गरज आहे, असं मत मुख्याध्यापक शंकर रामलू केमेकर यांनी व्यक्त केले. संजय निंदेकर.
N H seven news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।